तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी शुभम ताथोड तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपण पाहणार आहे माझ्या सोयाबीन आणि तुरीची कशी वाढ झाली व मी त्याच्यावर काय काय फवारणी केली याबद्दल तुम्हाला मी संपूर्ण माहिती देणार आहे. तर पहा, मी येथे माझं सोयाबीन हे फुलावरती आलेलं आहे. मी बेड पद्धतीने सोयाबीनची लागवण केली होती टोकन यंत्राच्या साहाय्याने. यामध्ये मी चिकट सापळे लावलेले आहे. यामध्ये निळे चिकट सापळे, पिवळे चिकट सापळे हे बघू शकता तुम्ही, मी हे लावलेले आहे. <coughs> हे लावल्यामुळे मला याचा खूप जास्त फायदा असा झालेला आहे, कारण यावरती हे बघा मावा तुडतुडा हे चिपकलेले आहे आणि याचा मला खूप जास्त असा फायदा झालेला आहे. कारण माझा एक अगदी कमी पैशामध्ये माझा एका फवारणीचा खर्च हा वाचलेला आहे. कारण की हे मी एक पाकिट फक्त 70 रुपयाला ऑर्डर केलं होतं आणि त्या 70 रुपयात माझे काही कमीत कमी 1000 रुपयाचा फवारा वाचलेला आहे. कारण गड्याची मजुरी आणि फवारणीचा खर्च, त्यामध्ये कोणतेही रासायनिक किंवा जैविक औषधी जरी म्हटलं तरीही खूप जास्त महाग अशी आलेली असती आणि तो खर्च माझा वाचलेला आहे. आणि मी निंबोळी अर्काचा पहिली फवारणी मी निंबोळी अर्काची घेतली होती आणि दुसरी फवारणी मी दशपर्णीची घेतली होती आणि तिसऱ्या फवारणी आता मी दुसरे कोणतेही आता जसे कीड असेल त्यानुसार मी तिसरी फवारणी घेणार आहे. मी यामध्ये कोणत्याही प्रकारचे रासायनिक खताचा वापर केला नव्हता. आता मी याला गांडूळ खत माझ्याकडे आहे, तर ते मी गांडूळ खत स्वतः घरी बनवलेलं आहे. तर ते मी गांडूळ खत आता याला तुरीला आणि माझ्या सोयाबीनला मी देणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.